कल्याण dombivali महापालिकेने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी कल्याण dombivali महापालिका क्षेत्र हद्दीत मटण विक्रीसाठी बंदी घातली आहे. याबाबतच्या नोटिसा महापालिका क्षेत्रातील चिकन व मटण विक्रेत्यांना देण्यात आल्या आहे. आदेशाचं उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचा इशारा देखील या ठिकाणी कल्याण dombivali महापालिकेने चिकन मटण विक्रेत्यांना दिला आहे. या निर्णयाविरोधात हिंदू खाटीक समाजाने आक्रमक पवित्रा घेतला असून हिंदू खाटीक समाजाने महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेत ही बंदी मागे घेण्याची मागणी केली आहे. कल्याण dombivali शहरात रस्त्यांवरील खड्डे आहेत, स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडी, पाणी समस्या अशी बरीच कामे कल्याण dombivali महापालिकेला करण्यासारखी आहेत, मात्र ती केली जात नाहीये. पण 15 ऑगस्ट निमित्त चिकन आणि मटण विक्री बंद ठेवून ते आमच्या पोटावरती पाय देत असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे महापालिकेने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा येत्या 15 ऑगस्टला महापालिका मुख्यालयाच्या गेटवरच मटण विक्री करण्यात येईल असा इशारा खाटीक समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
आमचं म्हणणं हे आहे की हा आदेश जाचक आहे, हा मागे घ्यावा. का महापालिका आपल्या महाराष्ट्रात वेगळी महापालिका तर नाही आहे ही, का त्यामुळे आम्ही आमच्यावरच का अन्याय करताय? अनेक कामं आहेत ना महापालिकेत करण्यासारखी. तुमचे रस्ते करा, त्या स्टेशनची ट्रॉफिक दूर करा, अनेक कार्य आहेत. ते ह्या कार्यावरती की ह्या कामावरती जर आमच्या पोटावर तुम्ही येत असाल तर आम्ही 15 तारखेला गेटवरती मटणाचं दुकान टाकून तुमचा निषेध करणार.